सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
वडनेर रोड परिसरात नरभक्षक बिबट्याला जेरबंद करण्यासाठी वन विभागाने लावलेल्या पिंजऱ्यात एक तरस प्राणी अडकलाय. वडनेर रोडवरील रेंज रोड परिसरात देवराम पोरजे यांच्या मळ्यात लावलेल्या पिंजऱ्यात बिबट्याऐवजी तरस अडकल्याची माहिती आज दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी सकाळी साडेआठ वाजता वन विभागाने दिली आहे. बिबट्याने दोन वर्षीय बालक श्रुतिकला वडनेर रोड येथील आर्मी जंगलात ओढून नेल्यानंतर त्याचा सर्वत्र शोध घेतला, परंतु अखेर त्याचा मृतदेह आढळून आल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. घटनेनंतर संतप्त नागरिकांच्या मागणीनुसार वन विभागाने वडनेर रोड परिसरात देवराम पोरजे यांच्या मळ्यात बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरा लावला. मध्यरात्रीच्या सुमारास पिंजऱ्यातून काहीतरी आवाज येऊ लागल्याने देवराम पोरजे हे पाहण्यासाठी गेले. नरभक्षक बिबट्या जाळ्यात अडकला की काय असे वाटत असताना त्यांनी जवळ जाऊन पाहिले तर पिंजऱ्यात बिबट्या नव्हे तर एक मोठा तरस गुरगुरत होता. बिबट्या पकडला गेल्याच्या आशेने आलेले नागरिक पिंजऱ्यात तरस पाहून अचंबित झाले. अनेकांनी आपल्या आयुष्यात पहिल्यांदाच इतक्या जवळून तरस पाहिला होता, त्यामुळे घटनास्थळी एकच गोंधळ उडाला. मात्र नरभक्षक बिबट्या अद्यापही मोकाट असल्याने परिसरात दहशतीचे वातावरण कायम आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.